Hello guys, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज मी गाईस बनवणार आहे टिफिनसाठी चुरणची भाजी. तर इथे मी चुरण घेतलेलं आहे. तर आता त्याला साफ करून त्याची भाजी बनवायला घ्यायची आहे. तर भा भाजीसाठी लागणारं साहित्य आहे कांदा, कसुरी मेथी, कोथिंबीर, मीठ, लाल मिरची पावडर, हल्दी, धने पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, जिरं, हिरवे वाटाणे आणि बाकीचं इथे वाटण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. ओलं खोबरं किसून घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं, टमाटर, दोन टमाटर घेतलेले आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तरी आपल्याला ओलं कच्चं वाटण वाटून घ्यायचं आहे. जसं आपण चिकन किंवा मच्छीसाठी वाटण घेतो तसंच हे वाटण आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पहिलं मी काय करणार आहे, चुरणला साफ करून घेणार आहे. तर पहिलं मी साफ करून घेते. साफ करून घेण्याच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला साफ करून घ्यायचं आहे. गाईस, आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेते. साफ करते वेळी हाताला तेल लावून त्याला साफ करून घ्यायचं आहे. तर पहिलं आपल्याला असं त्याला कट करून घ्यायचं आहे, नंतर त्याचे असे साल आहे ते काढून घ्यायचे. तसं मी पटापट त्याला साफ करून घेते. जसं मी आता हे असं करून घेते, तसं साफ करून घ्यायचं आहे. पटापट बाकीचं पण साफ करून घेते. गाईस, आता हे असं मी साफ करून घेतलं आणि आता स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलंय. आता आता त्याला मीडियम साईजमध्ये त्याला त्याला कट करून घ्यायचंय. चुरणला हाताला खाज सुटते म्हणून त्याला पहिलं तेल लावून घ्यायचं हाताला आणि त्यानंतर त्याला साफ करायचंय. तसं छोटे छोटे तुकडे मी असे करून घेतलेले. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आता याला अशी पटापट कट करून घेते. तर गाईस, असे मी छोटे पीस करून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर असं आपल्याला पहिलं पीस करून घ्यायचे छोटे. आता त्या त्याला एका भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता ते जे आपण पीस केलेले आहेत चुरणचं ते ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. केव्हा केव्हा आपण जेव्हा आपण भाजी बनवतो थोडं गरम पाण्यामध्ये त्याला उकळून घ्यायचं, त्यानंतर त्याची भाजी बनवायला घ्यायची. आता मी गरम पाण्यामध्ये उकळायला ठेवते. पाच दहा मिनिटं फक्त उकळून घ्यायचे चुरणला. तर असं छानपैकी पहिलं उकळून घ्यायचं गरम पाण्यामध्ये.
याला थोडं उकळवून द्यायचं. तोपर्यंत इथे एक कढाई घेतली, कढाईमध्ये तेल सुद्धा घेतलेलं आहे. तर आता तेल गरम करायला ठेवते आणि त्या त्याआधी जे आपण वाटण करायला घ्यायचं ते वाटून घेते पटापट. यामध्ये आता दुसरी वस्तू ॲड केली, सुकी मिरची, लाल मिरची. अगर लाल मिरची सुकी नसेल तर आपली जी ताजी फ्रेश मिरची असते हिरवी, त्याचा वापर करू शकता वाटणासाठी. तर मी वाटणामध्ये मिरचीचा वापर करत आहे, सुक्या मिरचीचा. आता हे पटापट मी वाटण वाटून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे चुरणच्या भाजीची. एकदा अशी बनवून बघा तुमच्या घरी, जशा ज्या पद्धतीने मी आता बनवत आहे. गाईस आता इथे चुरण सुद्धा छानपैकी गरम पाण्यामध्ये बॉईल झालेलं आहे, पाहू शकता पाण्याला सुद्धा बॉईल आलेलं आहे. आता त्याला आपण काढून घेऊया पाण्यातून. ते आता मी काढून घेते. गाईस आता मी असं पाण्यातून काढून घेतलं चुरणला, पाहू शकता आता हे चांगल्यापैकी बॉईल झालेलं आहे. आता इथे मी वाटून सुद्धा वाटून घेतलेले आहे. तर असं पहिलं वाटून सुद्धा वाटून घ्यायचं आहे. गाईस आता जे चुरण आपण बॉईल करून घेतलेलं आहे त्याला आता आपण तेलामध्ये थोडं फ्राय करायला घ्यायचं आहे. तर आता मी तेलामध्ये पहिलं फ्राय करून घेते. एकदम टेस्टी भाजी बनते चुरणची. आता याला तेलामध्ये आपण फ्राय करायला ठेवायचं थोडा वेळ. फ्राय झालं नंतर त्याची मसाल्याची तयारी करायला घ्यायची. तर गाईस असं चुरण सुद्धा फ्राय झालेलं आहे, त्याला आपण काढून घेऊया. तसं पहिला अगोदर फ्राय करून घ्यायचं चुरणला. तसं छानपैकी मी पहिला अगोदर चुरण फ्राय करून घेतलेलं आहे, असंच फ्राय करून घ्यायचं. गाईस आता ह्याच कढईमध्ये भाजी बनवायला घेते. तर आता हे मी जे तेल वापरलं होतं त्यामध्ये थोडं तेल मी काढून त्याच तेलामध्ये भाजी बनवणार आहे. आता यामध्ये घालायचे जिरं, त्यानंतर कांदा, कस्तुरी मेथी मी अगोदरच पॅनमध्ये गरम करून घेतली होती.
तर असं कांदा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा पटापट. आता इथे कांदा फ्राय करायला घेतले, त्यामध्ये हे मटरचे दाणे घालून घेते. त्याचबरोबर ते मटरचे दाणे सुद्धा शिजून जातील. एकदम झटपट भाजी बनवायची असेल तसं पटापट बनवून घ्यायचं. मी आता टिफिनसाठी चुरणची भाजी बनवत आहे. तर आता व्यवस्थित कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तर काही असं कांदा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट मसाला, जे आपण मसाले घेतलेले ते वापरायचे तेलामध्ये. मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. पहिले लाल मसाला वापरला, आता त्यानंतर हल्दी, बाकीचे सर्व मसाले, गरम मसाला, धने पावडर आणि किचन किंग मसाला, आणि त्यानंतर घालते कस्तुरी मेथी आणि मीठ. ते सर्व घालून व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता मसाला सुद्धा छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये वाटलेलं वाटण ते घालायचं, जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालायचे. आता ते घालून मसाला व्यवस्थित तेलामध्ये शिजून घ्यायचं. कच्चा वाटण असल्यामुळे त्याला तेलामध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचंय. एकदम छान आणि टेस्टी असा मसालावाला चुरणची भाजी बनणार आहे. आता ह्याला थोडं झाकण लावून मसाल्याला शिजून घ्यायचंय. तर गॅस स्लो ठेवते. आता झाकण काढून बघूया. तसं छानपैकी मसाला शिजलेला आहे, पाहू शकता. तसं पहिला अगोदर शिजून घ्यायचंय मसाला. आता त्यामध्ये घालायचंय चुरण, जे आपण फ्राय केलेलं चुरण आहे ते घालायचंय आणि व्यवस्थित त्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचंय. अगदी सोपी भाजी आहे चुरणची. एकदा अशा पद्धतीने बनवून बघा घरी. तशी बनवून घ्यायचंय. आता यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालते आणि आता झाकण लावून थोडा वेळ शिजवायला ठेवूया. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालते, जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते पाणी यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी घातलं आहे. आता याला थोडं झाकण लावून शिजवायला ठेवूया पाच मिनिटं. तर गाईस बघूया भाजी कशी झालेली आहे. तसं छानपैकी भाजी झालेली आहे. शिजले की नाही बघूया. तर असे शिजलेले सुद्धा आहे चुरण. तर असं छानपैकी भाजी झालेली आहे गाईस, पाहू शकता. एकदम अशी मसाल्यामध्ये चुरणची भाजी बनवून.
तशीच छानपैकी झालेली आहे भाजी. आता ही काढून घेतलेली आहे, पाहू शकता तशी भाजी झालेली आहे. तरी तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.